ठिकाणी संजय भाऊ थोरात यांच्या माध्यमातून आपल्या बाळमपुरी बाबा मंदिरामध्ये मागच्या वेळेस अ, मागील आठवड्यामध्ये एक कॅम्प लावला होता आपण. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सर्व योजना निशुल्क मोफत अ, आपल्या त्यांच्यातर्फे इथं ठेवल्या होत्या. तरी त्या कॅम्पमधून इथं अनेक ग्रामस्थांची कामे झाली. मग त्यामध्ये आपलं आयुष्यमान कार्ड असेल किंवा बांधकाम इमारत योजना शिष्यवृत्ती फॉर्म असेल किंवा अजून इतर योजना होत्या, त्या अनेक अ, त्यांची कामे मार्गी लावली. आणि संजय भाऊंनी शब्द दिले आम्हाला, रस्त्याच्या दोन्ही साईडनी ड्रेनेज लाईन करायची आहे, परत लाईटचा जो काही प्रश्न आहे, परत रस्त्यावरचा जे प्रश्न आहे, हे दोन तीन प्रश्न जे राहिलेत पेंडिंग ते सॉल्व्ह करण्याचं आश्वासन संजय भाऊंनी दिले. त्यामुळं आम्ही भेकेमळ्याच्या वतीनं शंभर टक्का जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे आणि प्राचीताई थोरात यांना बहुमताने निवडून देणार.
कोणत्या कोणत्या भागातून तुम्ही सर्व लोक त्यांच्या मागे उभं राहणार आहात?
आता इथं आमचे तीन वस्ती आहे. भेकेमाळ म्हणजे इथे इनाम वस्ती आहे, खाली भेकेमाळ आहे आणि वनस्पती नगर, अशा तीन वस्त्या आहेत आणि खाली मोरडेवाड मोरडेवाडी म्हणजे आमचा टोटल एरिया म्हणजे प्रभाग क्रमांक अकरा आहे आणि प्रभाग क्रमांक अकरामधून त्यांना बहुमताचा आकडा असेल.